News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
सावेडी गावात मनकरनाबाई सयाजी वाकळे पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली, कीर्तन व सामाजिक उपक्रमांचे आयोजन. सावेडी गावातील सर्वांच्या लाडक्या मनकरनाबाई सयाजी वाकळे पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त महापौर उद्यान येथे हरिभक्त परायण श्रीनिवास महाराज घुगे यांचे कीर्तन सोहळा भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. त्यांच्या स्मरणार्थ विविध सामाजिक उपक्रम राबवले गेले. त्यामध्ये निसर्गसृष्टी गोशाळेसाठी चारा वाटप करण्यात आले. मनकरनाबाई यांच्या मनमिळावू स्वभावामुळे त्या परिसरात परिचित होत्या. त्यांच्या निधनाने एका हळव्या आठवणींनी भरलेला रिकामा कोपरा निर्माण झाला. या प्रसंगी आमदार Sangram Jagtap यांनी त्यांना आदरांजली अर्पण केली. या भावनिक सोहळ्यास वाकळे पाटील परिवार, नातेवाईक तसेच मोठ्या संख्येनं ग्रामस्थांनी उपस्थित राहून आपल्या लाडक्या व्यक्तींच्या आठवणींना उजाळा दिला.
ती का तक्रार आहे का तिच्याकडे की मी जराशी मला थकवा आलाय, मला जरा भार सहन होत नाही, असं म्हणते का ती? नाही म्हणत ना. तीच आई 9 महिने 9 दिवस आपल्या बाळाला उदरात साठवते. अरे साठवते काय? ऐशी कळवळ्याची जाती करी लाभावीन, पोटी भार वाहे त्याचे सर्वस्व ही साहे. मग त्याचा सर्वस्व भार जर आई आपल्यावरती घेत असेल तर त्या आईचं स्मरण आपला राहणं हे कर्तव्य आहे की नाही आपलं? राहणं, तिचं स्मरण ही कृतज्ञता, आणि तिचं विस्मरण होत असेल तर ही कृतज्ञता. त्यांचा विषयच तो आहे. हा, संतांच्या बाबतीत बोलत होतो, संतांनी सुद्धा आपल्या बाबतीत काय नाही विचार केला महाराज. हो, तुकाराम महाराजांनी रात्रंदिवस भजन करावं, दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे, रात्र न कळे दिवस न कळे अंगी खेळे दैवत, दिन रजनी हाची धंदा, सर्व आपल्याला पाठ आहे. एवढं भजन केलं तुकाराम महाराजांनी. वाकळे पाटील तुकाराम महाराजाला गावच्या बाहेर हाकलून दिलं. इथपर्यंत वर्णन आले महिपती महाराजांनी. पाटलाकडे तक्रार केली. पाटलाने सांगितलं, तुकाराम महाराज काय गावात राहायचे का तुम्हाला? राहायचे पाटील. मग राहायचं असेल तर ते भजन बंद करावं लागेल, आणि भजन बंद नाही केले तर गावच्या बाहेर काढून देईल. प्रयत्न करतो पाटील, प्रयत्न केले, प्रयत्नाला यश आलं. कारण धरिता ही परी आवरेना. म्हणजे काय झालं? अहो त्यांचं भजनच इतकं वाढलं होतं, इतकं त्या भजनाची पराकाष्ठा झाली. तुकाराम महाराज ऐका ना, कुठेही बसले तर टाळा टाळी लोपला, अंगो अंगी मुरला छंद, बर इथपर्यंत भजन झालं. आणि ते कुठे बसले की भजन करायचे. मग निषेध अवस्थेला बसले तरी भजन करायचे. ते मंबाजी बोलायला आले, राग आला, त्यांनी बोराटीच्या काट्यानेच मारलं. ती निषेध अवस्थेत भजन करतात, समजत नाही का तुम्हाला? तुकाराम महाराज म्हणले, काळ वेळ नाम उच्चारिता नाही किंवा धरिता ही परी. काय झालं? मंबाजी बुवाचं तोंडच दाब, मंबाजी बुवाने तोंडच दाबलं तुकाराम महाराजाचं.
अहो तोंड दाबलं तर रोमा रोमातून शब्द निघत होता, राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. तुकाराम बीजे म्हणू ना, तुकाराम बीजे म्हणू थोडासा. राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
कुठलाही व्यक्ती ज्यावेळेला जन्माला येतो तर त्याला कधी ना कधी हे जावं लागतं. हे परमेश्वरांनी आपल्याला वेगवेगळ्या ग्रंथांमधून सातत्याने अनेक साधू संतांनी सांगितलेलं आहे की जो व्यक्ती जन्माला येईल त्याला कधी ना कधी जावं लागतं, पण तो जगत असताना तो कशा रीतीने जगला आणि त्यांनी जगत असताना कशा रीतीने जगला, त्याचबरोबर त्यांनी समाजामध्ये कुठला विचार आपल्याला दिलेला आहे हे देखील तितकं महत्त्वाचं असतं. आणि तसं आपला वाकळे परिवार देखील आपल्या सावेडी गावामध्ये असेल, गोलेगावामध्ये असेल, या गावामध्ये आपला वाकळे परिवार निश्चितच एक चांगल्या प्रकारचा नावलौकिक जोपासून आहे. मग तो कुठलाही व्यक्ती असेल, अलीकडच्या काळामध्ये जसं बाबासाहेब वाकळेंच्या नंतर आडोळे साहेब या अनेक वाकळे परिवाराचे लोक या सामाजिक क्षेत्रामध्ये आले, राजकीय क्षेत्रामध्ये आले आणि त्यांच्या माध्यमातून देखील राजकीय क्षेत्रामध्ये एक चांगल्या प्रकारचं वलय अनेक लोकांनी निर्माण केलं. आणि म्हणूनच कुठंतरी या सगळ्या माध्यमातून कुठंतरी काम करत असताना जी अशी ज्येष्ठ मंडळी ह्या वाकळे परिवारामध्ये होऊन गेली आहेत तर त्यांनी निश्चित एक चांगली दिशा आपल्या पिढीला दिलेली आहे. आणि म्हणून आज कुठंतरी दुसरी पिढी असेल, तिसरी पिढी असेल, ही समाजामध्ये कुठंतरी सातत्याने कार्यरत आहे. आणि म्हणून या सगळ्या माध्यमातून जे जुने आपले पूर्वज मंडळी असतात ते कुठंतरी ज्यावेळेला आता अलीकडच्या काळामध्ये फार गाव वाढले किंवा शहरं वाढत चालले, पण ज्यावेळेला ही लोकं स्वतः कष्ट करत होती, स्वतः कुठंतरी काम करत होती, त्यावेळेला त्यांनी हे सगळे कष्ट केल्यामुळं आज कुठंतरी या दुसऱ्या तिसऱ्या पिढ्यांना कुठंतरी चांगलं नावलौकिक मिळालेलं आहे. आणि म्हणून तो चांगला विचार या अशा जुन्या माणसांनी दिल्यामुळं आज आपल्याला देखील कुठंतरी नावलौकिक आहे. नाहीतर जुन्या माणसांनी जसं नावलौकिक जर दिलं नसतं तर आपल्या नावलौकिक असलं नसतं. आणि म्हणून जसं अनेक साधू संतांनी या आपल्या विचाराच्या माध्यमातून हे सातत्याने मांडलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी तीच भूमिका आता प्रवचनाच्या रूपानं देखील कुठेतरी घुगे महाराजांनी देखील आपल्या सर्वांसमोर मांडलेली आहे. तर मी आपल्या वाकळे परिवाराच्या वतीनं घुगे महाराजांनी देखील मनापासून आभार व्यक्त करतो. ते आलेत, त्यांनी आज आपल्याला मार्गदर्शन केलं आणि निश्चित या धर्मकार्याच्या बाबतीमध्ये सेवेमध्ये हे सगळे अनेक साधू संत महाराज मंडळी ही देखील कार्यरत असतात आणि आपापल्या माध्यमातून कुठेतरी या विशेष करून महिला भगिनींना असेल, युवकांना असेल मार्गदर्शन करण्याचं काम असं आपल्या सर्वांच्या माध्यमातून घडत राहतं. तर मनापासून आपले वाकळे महाराज आमच्या वाकळे परिवाराच्या वतीनं, अहिल्यानगर वासियांच्या वतीनं आपले आभार व्यक्त करतो. आणि वाकळे परिवाराच्या या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण सगळेजण आलात, त्यांच्या वतीनं देखील आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.